सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. वासनिक बंधू भगिनींना माझा साष्टांग दंडवत प्रणाम. बाबाजींनाही साष्टांग दंडवत प्रणाम. 1 मे पासून आज 10 तारीखपर्यंत आपला हा कार्यक्रम चालू आहे आणि 10 तारीख आपले 10 दिवसापासून मी काही 4-5 दिवस गैरहजर असल्यामुळे मी बाबांना माफी मागतो पहिले, कारण मीच आलो नाही आहे. तर हे आपला कार्यक्रम हा चालू आहे, परंतु हा कार्यक्रम आहे ना, आज हे अधिवेशन म्हणल्यानंतर इथं कमीत कमी 100-200 लोक पाहिजे होते, पण इथं काही लोक काही काही दिसत नाही आहेत, कारण आपणच काही लोकांना घेऊन आलेलो नाही आहे. ही बाबांची ही तळमळ आहे की आपल्याला काही जाणवत नाही आहे असे मला म्हणायचं. आज जे आपण साफसफाई केली आणि ही साफसफाई हे देवाचं मशीन होतं, कारण मला एक जाणवलं का 2 महिन्यापूर्वी मला निर्भय मुनी बाबांनी सांगितलं होतं का बाबांकडं आहे ना या डोमेग्राममध्ये ही मंदिरं मोठी मोठी झालेली आहे, पण तिथं स्वच्छता नाही आहे. पण मी बाबांना सांगायला विसरलो, कारण आज ते देवानी करून घेतलं आपल्याकडून, ते खूप आनंद पण झाला मला. कारण सकाळीच माझ्या डोक्यात आलं, पण काही बोललो नाही आहे, म्हणलं आता संध्याकाळी आपण बोलून टाकू. हे देवाचं मशीन असतंय, हे बाबांची तळमळ असते, हे आपण करतोय, हे सगळं कोणाच्या तरी थ्रू होत आहे. आता आपण सत्संग घेतो, बाबा खूप आत्मीयतेने सांगताय, पण आपण त्याची काही दखल घेत नाही असं मला वाटतंय. कारण आता आम्ही आहे ना माता खिडकीला गेलो होतो. आता आम्हाला आशा होती का सगळीकडून भरपूर लोक यावं, कारण बाबांनी ते खूप छान असं तिथं प्रवचक म्हणून काम केलं आणि तिथं भरपूर लोक यायला पाहिजे होती, ती काय आली नाही. बरं, बाबांनी आज काय सांगितलंय का बुवा आपण अभ्यास काय केला पाहिजे. तर आता प्रत्येक वासनिकांनी रोजचं अभ्यास चालू केला पाहिजे. ते म्हणे आता इथून आपण शिदोरी घेऊन जायची आहे का आपण रोजचं 9 प्रकरणाचं पारायण करायचं आहे, परत आपल्याला पूजा अवसर करायचा आहे, या बालसंस्कार शिबिर झाले त्याच्यात मुलांना पालकांनी शिकवावं ही बाबांची तळमळ आहे. आणि इथून पुढे हे असे जोरात कार्यक्रम व्हावा ही अशी माझी इच्छा आहे. तर बाबांनी अजून एक दुसरा मुद्दा दिलेला आहे का बुवा आमचे अर्जुन दादा आहेत, हे बघा एक महिना पण झाला नाही अजून त्यांना, परंतु त्यांची ही जी तळमळ आहे ती खूप धर्मासाठी चांगली आहे आणि खूप हुशारीची आहे. तर त्यांचं आहे ना बघा थोडी अडचण आहे, बाबांनी.
सकाळी सांगितली तर मी ही अडचण आहे ना पहिले पुणे जिल्ह्यातून चालू करणार आहे, का जास्तीत जास्त पैसे त्यांना मी आणून देणार आहे. भले कोणाकडून मी आणून देणार आहे, मी सुद्धा देणार आहे. तर ही जी माणूस कामाला लागला ना तर तो पुढे हुशार होणार आहे बघा. आणि ही सगळे आपल्यासाठीच आहे. प्रत्येक माणसाने बुवा. आता दुसरी गोष्ट असं मला असं वाटतंय का हे वाचनालय व्हायला पाहिजे. बाबांचं स्वप्न किती दिवसापासून मी ऐकतोय, तर पहिलं वाचनालय ना आपण सगळ्यांनी मिळून दरीतच चालू करू असं मला वाटतंय. बघा काय वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय? आपण थोडे थोडे पैसे काढू, काहीतरी सुरुवात करू, मग तिथून पुढे आपण सगळीकडे संभाजीनगर असेल, पुणा असेल, अजून काय काय ठिकाणी जर असेल तर ते आपल्याला चालू करता येईल. म्हणजे आपली एक प्रेरणा होईल. या बाबांची प्रेरणा अशी आहे का 6 महिन्यात पुण्यातून 2 दीक्षा झाल्यात बघा. आता एक निर्भय मुनी बाबांची, एक आता अर्जुन दादाची. अर्जुन दादा जरी पुण्यातले नसते तरी त्यांची कर्मभूमी पुणा आहे आणि ते यवतमाळचे आहेत. बरं, बाबांचे सत्संग ऐकल्यानंतर माणसाला किती ऊर्जा निर्माण होते हे यांच्यापासून शिकायला पाहिजे. आता प्रत्येक गोष्ट म्हणजे ना बाबांची घेण्यासारखी आहे. आता इथून पुढं प्रत्येक माणसाने मला असं वाटतं का पुढं कुठं बी सत्संग असू द्या, प्रत्येक माणसाने 2-2 4-4 माणसं तरी आणली पाहिजे. आज बघा पुण्यातून मला असं हे होतं की आमची 2-3 माणसांचं आहे ना 2-3 ॲक्सिडेंट झालेले आहेत, नाही तर आमचे कमीत कमी 10, 15, 20 माणसं इथं आले असते. पण काय आता योगायोगाने असं हे घडतंय होतंय की बाबाची तळमळ आहे. बाबांना भेटल्यापासून मी विडे वाहणे बंद केले बघा. पण एक विडा मी एक वाहिलेला आहे, तो कुठं वाहिलेला आहे तुम्हाला सांगतो. गोळेगावच्या पदयात्रेत मी गेलो होतो, सगळे लोक विडा वाहत होते. आता मी पण म्हणलं चला विडा तर व्हायला पाहिजे. रणजित देशमुख होते, सगळे होते, गोळेगावचे अख्खं कुटुंब होते, सगळे होते. आता सगळेच विडा वाहत होते, मी फक्त वाहत नाहीये. मग मी काय केलं माहिती आहे का तुम्हाला, मी अनुसरणाचा विडा तिथं खोपडीमध्ये वाहिलेला आहे शेवटच्या दिवशी. त्याच्यानंतर विडा वाहिलेला नाही. आणि आता बाबांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे त्याचं आपण पालन करूया, पोषण करूया. म्हणजे आपल्याला जे बाबा एवढ्या आत्मतेने सांगतात परंतु आपण त्याचा काही विषय घेत नाहीये. तरी आता मी काही जास्त काही बोलत नाहीये, एवढं बोलून 2 शब्द संपवतो. दंडवत.